ए अगं तुला कळतं का नाही कस काय अंगावर येते तू? बीपी वाढतोय की आमच्या गड्याचा?
तुझा वाढतो का त्याचा?
दोघांचा वाढतोय आमच्या.
दोघांचा वाढतो असं बुक्कीच घालीन.
ए माग माग माग.
काय मागं तसलं बोट मला दाखवायचं नाही, कळलं का?
ए मी नाव सांगन सरांना. हा ब- ब- आज पहिला दिवस म्हणून सोडतो तुला झाडे.
जा सांग जा, म्हणून मी पण तुला सोडलंय बॉम्बला.
अरे ती वय आज आलेली, त्याचं नाव काय आहे? ती हा श्वेता.
हा श्वेता वय, तिचं काय?
कसं आहे ना माहिती आहे का, मी त्याला प्रपोज करणार आहे रे.
हम्म.
मग आम्ही काय करायचं?
तो आम्ही दोघांनी गोट्या खेळायच्या रत्ताळ्यांनो.
तू आज यायला पाहिजे होता लागा.
कर
आज एक लय भारी अप्सरा आलती आपल्या शाळेत.
अप्सरा?
हा, बाहेरची वाटत होती, असली जबराट दिसत होती बघ.
हा.
अरे अरे
कशी होती? चिकनी होती का?
अरे भाई तू बघशील ना भाई, तिथंच पडशील.
हा.
ऐका, माझं काय म्हणणं आहे माहिती का, आज कसा शाळेचा पहिला दिवस आहे, आज कशाला शिकवायचंय?
मला ज्ञान शिकवू नको. आम्ही एम बी डी एस केले, आम्हाला सांगतो काय तो?
काय केलं?
M B B S.
M B B S चा लॉंग फॉर्म माहिती का?
माहिती आहे की M I D C.
नाही. M I D C वय, मला विचारा बरं.
असं गेला असतो.
मी वाजवायची
बेल.
हा, मी वाजवायची बेल. इकडे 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 जरा तिकडे तोंड कर. अरे तू काय स्वतःला समजतोस? मुख्यमंत्री समजतोस का? आम्ही वाजवायची बेल. माझ्या वर्गात कुणी सुद्धा गोंधळ घातलेला मला चालणार नाही, समजलं? आणि गैरहजर पण चालणार नाही. काय? अरे वर्गात येऊन मी I coming, वर्गात येऊन मी I coming असते का? ए अजून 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 कुठे यायचं होता? बरबाद.
हसा येत आहे काय त्याला?
नाही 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 नाही
इकडे नाही. थायलंड. तू मग काय करतोय?
अहो तुम्हीच फिरलात की राव माझा हात धरून. आपल्या मिशेबद्दल काय बोलायचं ना?
काय करशील?
आपलं नाव आहे अरुण, शांत बसणार नाही तुला मारून, लक्षात ठेवायचं.
हे जाय बोलायचं पटायचंय तू.
बेल्ट काढलाय कशाला तू?
नो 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 सर, त्या मुलाला बेल्ट हवा होता म्हणून मी माझ्या कमरेचा काढून माझ्या कमरेला मी करदुडा लावलाय आणि ह्याला बेल्ट देतोय सर.
अरे वा, शिक्षणासाठी तू पोरांच्या झटतोस ना?
हो हो, तुला बेल्ट हवाय ना रे? अरे घे ना, अरे घे ना. ए ए
चल छडी घे, छडी घे.
हुकलं हुकलं सर, जावा तुम्हाला.
आवाज करू नका रे. गप्प बसा.